श्रीरामपूर येथील निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाने कोपरगाव येथे अवैध मद्य वाहतुकीवर मोठी कारवाई केली आहे. नाताळ व नववर्ष विशेष मोहिमेच्या अनुषंगाने नगर मनमाड रोडवर साईबाबा कॉर्नर, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे देशी विदेशी दारू वाहतुकीवर कारवाई करत देशी विदेशी दारू व एक चारचाकी वाहन असा एकूण तीन लाख अठरा हजार नऊशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी आरोपी शुभम शायरी चव्हाण, वाहनचालक, राहणार ज्ञानेश्वरनगर, शिंगणापूर व इतर दोन आरोपी फरार यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाचे विभागीय उपायुक्त सागर धोमकर, अहिल्यानगर अधीक्षक प्रमोद सोनोने, उपअधीक्षक प्रवीण कुमार तेली, उपअधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक अनुपकुमार देशपांडे, निरीक्षक सहाय्यक निरीक्षक गोकुळ नायकोडी, कर्मचारी जी जी ठुबे, जवान तौसिफ शेख, प्रवीण सागर, उद्धव काळे, ओमकार पालवे, महिला जवान आर ए काळापहाड तसेच वाहनचालक निहाल शेख यांनी सहभाग घेतला. अवैध हातभट्टी, गावठी दारू निर्मिती, वाहतूक, विक्री ठिकाणी व अवैध ढाबे यावर सातत्याने कारवाई केली जाणार असल्याची माहिती निरीक्षक अनुपकुमार देशमाने निरीक्षक यांनी दिली आहे.